संपूर्ण महाराष्ट्र राज्यासह भंडाऱ्यात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने त्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारले आहे. हे आंदोलन एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास भंडारा येथील महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयासमोर सुरू करण्यात आले आहे. राज्य परिवहन निवृत्त कर्मचाऱ्यांच्या दोन हजार सतरा पासूनच्या असलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केला, मात्र पाठपुराव्याला कुठलेही यश आले नाही. सात वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांना अजूनही यश न आल्याने संतापलेल्या कर्मचाऱ्यांनी राज्यभरात एकाच दिवशी एकाच वेळी एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात भंडारा विभागाचे अध्यक्ष आर बी चौबे, कार्याध्यक्ष पी एन भोगे, कोषाध्यक्ष के ई कडव, सचिव एल एम रंगारी यासह बहुसंख्य सेवानिवृत्त कर्मचारी सहभागी झाले होते.
माझं एल एम रंगारी, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचा मी विभागीय सेक्रेटरी आहे, विभागीय सचिव. रिटायर लोकांचं म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं दोन हजार सतरा पासून ज्या काही मागण्या आहेत त्या अजूनपर्यंत एस टी प्रशासनाने एस टी प्रशासनाने आणि शासनाने, महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि सोडवलेलं नाही. आमच्या जे मुंबईचे सरचिटणीस आहेत विचारे साहेब, त्यांनी पाठपुरावा केला, त्यांनी शासनाकडे निवेदन दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत त्यांनी मुलाखतीसाठी किंवा विचार करण्यासाठी, बोलण्यासाठी म्हणजे बोलावलेलं नाही. त्याच्याकरता आपण दोन हजार सतरापासून आपण वाट बघत आहोत. आज दोन हजार सतरा आणि सहा सहा वर्ष झाले, सात वर्ष झाले, अजून त्याची वाट बघू बघू आमचे डोळे पांढरे झाले, पण अजूनपर्यंत शासनाने आणि प्रशासनाने बोलावलेलं नाही. आम्हाला आशा होती की आमचे जे आदरणीय मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, आणि हे सच्चे कार्यकर्ता आहेत, सच्चे मुख्यमंत्री आहेत, आम्हाला आशा होती की बा ते चर्चेसाठी बोलावतील आणि आमच्या प्रश्नांवरती सोडवणूक करतील. तो अजूनही त्यांनी बोलावले नाही, त्याच्यामुळे आमच्या आटोक्याच्या बाहेर झालेला आहे. त्यामुळं आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि तुमच्या आझाद मैदानावर सुद्धा एकाच दिवशी एकाच वेळी आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा भंडारा आणि गोंदिया या दोन्ही जिल्ह्याचं मिळून आमचे एक डिव्हिजन आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज आंदोलन आम्ही केलेलं आहे. जी ते वरचे पदाधिकारी आमचे ठरवतील, माननीय सरचिटणीस त्यांचे जसे आदेश येईल येतील तसं आम्ही त्याप्रमाणे करू.